जिल्ह्याचा गेल्या साडेतीन वर्षात विकास ठप्प झाला आहे. जिल्ह्याची थांबलेली प्रगती पुढे नेण्यासाठी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला साथ द्या. लोकसभेसह जिल्ह्यातील तिन्ही आमदार निवडून दिला तर विकास कसा असतो हे महाराष्ट्राला दाखवून देईल, अशी गर्जना माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी केली. मालवण दौऱ्यावर आलेले महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष नारायण राणे हे शिरवंडे येथे बोलत होते. यावेळी सौ नीलम राणे, जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, सतीश सावंत, अशोक सावंत, रणजित देसाई, बाळू कोळंबकर, मंदार केणी, यतीन खोत यांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आचरा ग्रामपंचायतीवर एकहाती सत्ता मिळवून विजयाचे शिल्पकार ठरलेले आचऱ्याचे माजी सरपंच मंगेश टेमकर यांचा नारायण राणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर बोलताना राणे म्हणाले, कोकणी माणूस करोडोंच्या भाषेत वावरला तर निसर्गरम्य कोकणात अधिक समृद्धी येईल. प्रगती करणाऱ्याला आशीर्वाद देणे, प्रेरणा देणे हे आपले कर्तव्य आहे, असे सांगताना त्यांनी जिल्ह्याचा साडेतीन वर्षात विकास ठप्प झाला आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला साथ द्या, असे आवाहन नारायण राणे यांनी केले.
ते काही करत नसेल आपल्याला करता यावं, ही प्रगती थांबली आहे, ती पुढे नेता यावी, यासाठी मी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला जन्म दिला आणि युवा पक्ष स्थापन. आपल्या धमक आहे, आपण करून दाखवू, नुसतं बोलतच नाही. घोष वाक्य माझ्या पक्षाचं, शब्द देऊ पुरा करू, जो शब्द देऊ विकास करू म्हणजे करणार. साडेतीन वर्ष झाली, लोक रोज सकाळ झाली वाट बघतात, बघतात बाहेर, अच्छे दिन आने वाले आज येतील का? साडेतीन वर्ष अच्छे दिन आलेच नाही. महागाई कमी होईल, महागाई रोज बाजारात खरेदी जातात. कुठं यायचं कसालचा बाजार, मुद्दा माझ्या गाडीच्या बघ रे बाबा काहीतरी घे आणि काय कमी झाले का बघ. नाही म्हणतो साहेब चौदापेक्षा दुप्पट झाले. महागाई, विकास थांबलाय साडेतीन वर्षात. ना सीवर्ड, या भारतातलं पहिलं सीवर्ड मी मालवणला खेचून आणलं. शंभर कोटी ते राज्याच्या बजेटमधून दिले, काम बंद आहे, काही विमानतळ बांधून तयार आहे, नाही विमान उतरत मग उडेल कसं, नाही सुरू करत. केसर कमी एवढे पैसे आणले, ऑलरेडी बंदर मी मंजूर केलं होतं. जगामध्ये आपला माल आंबे बिंबे जातील, काजू मासे जातील, तिथूनही माल आपल्याकडे येईल म्हणून रेडी बंदरला मंजुरी दिली, बंद केलं.